नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या कमेंट बॉक्समध्ये खूप कमेंट आल्या, काही प्रश्न विचारण्यात आले, त्याच्यामध्ये एक कॉमन कमेंट आलेले आहे, म्हणजे सगळ्याची सारखी कमेंट आलेली आहे. त्या कमेंटवरती आपण प्रकाश टाकणार आहोत, त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओवर पहिल्यांदा असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल आणि अशा काही पक्का जे योजना आहेत त्या योजनेअंतर्गत तुम्हाला जी सोलारची योजना आहे ती भेटलेली आहे आणि तुमचे अर्ज सध्या प्रोसेसमध्ये आहेत, कोणाचा अर्ज केला आहे, कोणाचा अर्ज प्रोसेसमध्ये आहे, किंवा कोणाचा पेमेंट प्रोसेसमध्ये आहे, कोणाचा सर्वे झालेला आहे, कोणाचा सर्वे झालेला नाही, ठीक आहे, कोणाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येत आहे, कोणाला आलेलं नाही, तर त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की आपल्याला वेंडर सिलेक्शनचं तर ऑप्शन आलंय, पण आता आपल्याला कंपनी सिलेक्ट करायची आणि काही नवीन कंपन्या आल्या आहेत आणि ज्या जुन्या कंपन्या आहेत त्या लिस्टमध्ये नाही आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काही घाबरायची गरज नाही, कारण ज्या जुन्या कंपन्या होत्या त्या जुन्या कंपन्या आता त्यांचा स्टॉक संपलेला आहे, म्हणजेच त्यांना त्या कंपनीला मर्यादित शेतकऱ्याचा स्टॉक दिलेला होता, त्या कंपन्याचा स्टॉक संपल्यानंतर ती कंपनी त्या लिस्टमधून गायब होऊन त्या जागी दुसरी कंपनी आली, जेणेकरून तुमचे जे काम आहे ते लवकरात लवकर व्हावे, त्या कंपनीकडे तुमचं काम पेंडिंग राहू नये, त्यासाठी आता नवीन कंपन्या ॲड करण्यात आलेल्या आहेत. आणि चांगल्या कंपन्या कोणत्या आणि समजा खराब कंपन्या का कोणत्या या संदर्भात सांगणं खूप मुश्किल आहे, कारण प्रत्येक अर्ज भरल्यानंतर प्रत्येकाला नवनवीन कंपनी येत आहे, त्यामुळे ते रिव्ह्यू देण्यासाठी थोडं अवघड होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळ्या कंपन्या ह्या शासनाच्या म्हणजे शासनाच्या अंडरमध्ये काम करणार आहेत, त्यामुळे त्यांना काम हे चांगलं करावंच लागणार आहे. आणि तुम्ही जर काम चांगलं नाही केलं तर तुम्ही तक्रार करू शकता, तुम्ही महावितरणला त्याची कंप्लेंट करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, जुन्या कंपन्या न येण्याचं कारण म्हणजे त्यांचा स्टॉक हा भरलेला आहे, पूर्ण झालेला आहे आणि ज्या जुन्या नवीन कंपन्या येणार आहेत त्या नवीन कंपन्याला ते फ्रेश काम दिलं जातं, कारण ते जुन्या कंपन्यामध्ये जुन्या कंपन्यांसाठी खूप शेतकऱ्याचा स्टॉक झालेला असतो, म्हणजे त्यांचं जे मर्यादा असते ती मर्यादा संपलेली असते जी स्टॉक घेण्याची. आणि आता जे नवीन कंपन्या आहेत त्याला नवीन कंपन्याला ते काम देण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जुन्या कंपन्या येतील की नाही येतील ह्याचं काही सांगणं शक्य नाही, कारण की जे स्टॉक मर्यादित असल्यामुळे ते कंपनी न पुन्हा येणार की नाही हा प्रश्न तर सगळ्यालाच पडलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर जे वेंडर सलेक्शन संदर्भात महत्त्वाची काही माहिती आपण ती थोडीशी देण्याचा प्रयत्न केला, कारण वेंडर सलेक्शन हा खूप महत्त्वाचा घटक आहे, महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढाच सांगण्याचा प्रयत्न केला की जे जुन्या कंपन्या आहेत ते येणं शक्य आहे का नाही ते आपण पाहिलं, पण जर आल्या तर चांगलं, तर नाही आल्या तर तुम्हाला जी लिस्टमध्ये आहे ती लवकरात लवकर तुम्हाला सिलेक्ट करावी लागेल, कारण की प्रत्येक कंपनीला मर्यादित स्टॉक दिलेला आहे, तो स्टॉक संपल्यानंतर जे तुम्ही सिलेक्ट करणार ती सध्या कंपनी तुमच्या हातून निघून जाईल. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमची कंपनी आहे ती सिलेक्ट करा आणि तुमचा अर्जाची प्रोसेस आहे ती पूर्ण करा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.